आम्ही या ठिकाणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघाच्या वतीनं महामहिम राष्ट्रपती महोदय नवी दिल्ली, महामहिम राज्यपाल महोदय महाराष्ट्र राज्य, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत देशाचे माननीय सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करून या ठिकाणी या आरोपीवर कडक कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीनं, यांच्यामार्फत आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. अशा प्रवृत्ती जर बळावत गेल्या तर शासकीय कर्मचाऱ्यांना असो अथवा महाराष्ट्रामध्ये मुख्य पदावर असलेल्या महान व्यक्तींना असो, या ठिकाणी काम करता येणार नाही. म्हणून संबंधितावर ताबडतोब कार्यवाही व्हावी, त्याला कडक शासन व्हावं, असं या ठिकाणी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय, राष्ट्रपती महोदय आणि राज्यपाल महोदय यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.